अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी सहकार्य करण्याची गरज असून आपण अशा कोणत्याही घटनेने संदर्भात घोडेगाव पोलीस स्टेशनशी संपर्क केल्यास तात्काळ कारवाई केली जाईल, असे घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार यांनी केले आहे.
नमस्कार, मी A P I Sagar Bhagwan Pawar, Ghodegaon police Thane प्रभारी अधिकारी. साधारण सहा जून दोन हजार पंचवीस पासून मी घोडेगाव पोलीस स्टेशनचा कार्यभार पाहतोय. घोडेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत मागील तीन चार महिन्यामध्ये आपल्याकडे भीमाशंकर बंदोबस्त झालेला, त्यानंतर गणपती बंदोबस्त, ईद मिलाद आणि सध्या नवरात्र उत्सव बंदोबस्त सुरू आहे. तर त्या दरम्यानच्या काळामध्ये भीमाशंकरला आपण चांगल्या प्रकारे बंदोबस्त वगैरे लावलेला होता आणि कोणतीही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ दिली नाही. त्यानंतर गणपतीचा उत्सव झाला, गणपतीबरोबर ईद ए मिलाद होता. घोडेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत आम्ही डीजे मुक्त असा गणपती उत्सव आणि इतर सण साजरे केले आणि आता सध्या सुद्धा नागरिकांकडून आपल्याला नवरात्र उत्सवामध्ये देखील त्याच प्रमाणात प्रतिसाद भेटलेला आहे आणि सर्वांना आपण त्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. दुसरं, हद्दीमध्ये जे काही गुन्हे घडतात त्या अनुषंगाने तात्काळ पोलीस मदत पाठवून योग्य ती कायदेशीर कारवाई केली जात आहे. कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवून दिलेला नाही. वाहतुकीच्या संदर्भात सुद्धा आपलं जो टीम आपण नेमलेली आहे त्या वाहतुकीच्या अनुषंगाने आपण साधारण जून महिन्यापासून आज अखेर चौदाशे तीस केसेस केलेले आहेत आणि साधारण एकवीस लाख त्रेसष्ट हजार आठशे रुपये दंड वसूल केलेला आहे. त्यामध्ये अवैध प्रवासी वाहतूक जी काही वाहनं करतात त्यांच्यावर देखील बारा वाहनांवर आपण केसेस केलेले आहेत आणि कायदेशीर कारवाई करून आपण एक लाख वीस हजार रुपयाचा दंड वसूल केलेला आहे. त्याचबरोबर जे काही अवैध व्यवसाय आहेत त्याची वेळोवेळी जी काही माहिती मिळत असते ते अवैध व्यवसायाच्या अनुषंगाने आपण वेळोवेळी काय कायदेशीर कारवाई केलेली आहे. अठरा अवैध व्यवसायावर गुन्हे दाखल केलेले असून आपण साधारण एक लाख नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. आणि जे काही सराईत अवैध व्यावसायिक आहेत त्यांच्यावर देखील महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम प्रमाणे त्र्याण्णव प्रमाणे आपण साधारण तेरा बारा लोकांच्या वरती प्रस्ताव पाठवलेले आहेत आणि ते सुद्धा आता अंतिम टप्प्यात असून आणि त्यांच्यावर आपण योग्य ती त्या अनुषंगाने प्रतिबंधात्मक कारवाई करणार आहे. एकंदरीत आपल्या घोडेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व नागरिकांना आमची ह्या माझ्या माध्यमातून घोडेगाव पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आव्हान आहे की आपल्या जे रहिवाशाच्या ठिकाणी जे काही गैरप्रकार घडत असतील किंवा कोणत्या आपल्या तक्रारी असतील तर ते आपण घोडेगाव पोलीस स्टेशनला संपर्क साधून तक्रारी नोंद कराव्या आणि जे काही आपल्याला गोपनीय जरी माहिती काही मिळाली तरी देखील आम्हाला संपर्क साधून माहिती द्यावी. याचबरोबर सध्या शासनाकडून ज्या काही आपल्याला नागरिकांना सुविधा देण्याच्या अनुषंगाने आपले सरकार पोर्टल असू दे, ई ऑफिस या माध्यमातून सोयी सुविधा देण्याचं सुरू आहे आणि आपल्या तक्रारी, आपल्या काही परवानगी असतील, मिरवणुकीसंदर्भात असू द्या, ध्वनिक्षेपकाच्या असू द्या किंवा शस्त्र परवाना असू द्या, ज्या काही आपल्या परवानग्यासाठी आपल्याला घोडेगाव पोलीस स्टेशनकडे संपर्क करायचा आहे किंवा अर्ज करायचा आहे तो आपण आपल्या सरकार पोर्टलच्या माध्यमातून आपण इथं जमा करायचा आहे आणि तो ऑनलाईन पद्धतीनेच आपल्याला जमा केल्यानंतर ऑनलाईन पद्धतीनेच त्याचा परवाना देखील मिळणार आहे. तर नागरिकांनी त्याचा चांगल्या पद्धतीनं उपभोग घ्यावा आणि त्याप्रमाणे आपण कामकाज करावं. दुसरं की जर आपल्याला अजून काही मदत पाहिजे असेल तर ते देखील साठी आपल्या घोडेगाव पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. डायल एकशे बाराचा वापर करून डायल एकशे बाराच्या माध्यमातून सुद्धा आपल्या काही तक्रारी वगैरे असतील, अडीअडचणी असतील त्यासाठी पोलिसांना संपर्क साधावा. अशी मी सर्व घोडेगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करत आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.